बायोमेडिकल अभियांत्रिकीमध्ये करिअर करण्यासाठी सोलापूर व परिसरातील विद्यार्थ्यांना पूर्वी मुंबईला जावे लागत होते सोलापुरातील विद्यार्थ्यांना सोलापुरातच करिअरची संधी देण्यासाठी केगाव येथील भारतरत्न इंदिरा गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयानं बायोमेडिकल अभियांत्रिकी पदवीचा अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला आहे भविष्यात या क्षेत्रात मोठी संधी असल्यानं अभियांत्रिकीची आवड असलेल्या विद्यार्थ्यांना बायोमिकलमध करिअर निवडावे असे आवाहन महाविद्यालयाचे अध्यक्ष रवींद्र डी गायकवाड यांनी केले बायोमेडिकल इंजिनिअरिंगला परदेशात उच्च शिक्षणासाठी उत्तम संधी आहेत परदेशात विशेषतः अमेरिका इंग्लंड ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड जर्मनी कॅनडा या देशात मोठमोठ्या कंपनीत बायोमेडिकल इंजिनिअरिंग तसेच मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल संशोधन केंद्रामध्ये प्रचंड प्रमाणित संधी असल्याचे गायकवाड यांनी सांगितले या कॉलेजची स्थापना दोन हजार साली झाली आणि या कॉलेजमध्ये विविध प्रकारचे कोर्सेस चालवले जातात विशेषतः बायोमेडिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इलेक्ट्रिकल सिव्हिल इंजिनिअरिंग कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग आणि आतापर्यंत जवळपास सहा हजार विद्यार्थी पास आउट झालेले आहेत आणि विविध ठिकाणी मोठ्या पोस्टवर आमचे विद्यार्थी जे पास्ट अल्युमिनियम आहेत ते कार्यरत आहेत तरी आपण एकदा कॅम्पसला भेट देऊन आवश्यक संपर्क साधावा सेक्रेटरी अनामिका गायकवाड व प्राचार्य सय्यद जिलानी पाशा यांनीही भारतरत्न इंदिरा गांधी अभियांत्रिकी महाविद्यालयाबाबत अधिक माहिती दिली We have various courses offered in engineering such as civil, computers, mechanical, electronics and telecommunication, electrical and biomedical engineering. Uh, we also run diploma courses in electrical and mechanical. We also have masters in computer application as well as an M.Tech in water resources and management engineering. We have all scholarship facilities in our campus. We have separate hostel facility for girls and boys. Uh, we also have transport facility. At our College our campus is equipped with well maintained facilities, including Wi-Fi. For admission, please contact at Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering, Kegao Solapur. Our college Bixi offers started in the year 2006. It is one of the oldest colleges in the Solapur city. It is affiliated to DBOT, means Dr. Babasaheb Ambedkar Technological University, and it is also approved by AICT so our college, offered, uh, college offers uh, six UG courses that is biomedical one of the unique branch in the our department around the entire in entire maharashtra and csc computer science and engineering we offer and entc electronics and telecommunication electrical engineering mechanical engineering civil engineering two pg courses that is mtech and mca diploma courses diploma in electrical diploma in mechanical these are the various courses which is offered by our college our college having a facilities that is silent feature like faculty with uh, all phd holders around uh, 10 phd holders with wide area experience huge experience and having a state of art library means good equipment with well according to the AICT norms and our college is having

मोठी स्वप्न पहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे दहा टक्के ते साठ टक्के खास सूट ब्रँडेड डिझायनर सिल्क फॅन्सी प्रिंटेड पैठणी कांजीवरम कांजीपुरम बनारस साड्या ड्रेस मटेरियल ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटेगल्ली सोलापूर फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव